छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. या शाळेतील सर्व बालकांप्रती, आदरणीय सर्व पालक आणि ग्रामस्थांप्रती मनापासून कृतज्ञ आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, सहकार्यामुळे आणि प्रेरणा प्रेरणेमुळे या शाळेमध्ये सर्वोत्तम गोष्टी घडल्या. आपली आजन्म ऋणी राहील. माझी बालके सदैव माझा अभिमान आहेत. Thank you so much, thank you very much my all students and all time. तुमच्यामुळे मी घडले आणि घडत राहील. खूप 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 thank you.
तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले. तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले. आता हे परी सारे सरले, आता हे परी सारे सरले, उरलं मागना. सोडून जाते गाव रे, अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गाव. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव रे, अखेरचा हा तुला दंडवत तुला.
अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा. अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव रे. अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत.
तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले. तुझ्या शिवारी जग.
गना सोडून जाते गाव रे, अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गाव. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव रे, अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत.